हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज काहीतरी स्पेशल आहे. तुम्ही मला टकाटक चित्रपटानंतर आता या मालिकेमध्ये फाईट सिक्वेन्स करताना बघाल. तो इथेच शूट होईल, इथे आसपास. सो मी सुद्धा एक्साइट आहे. सगळेजण तिथे छान मेकअप रूममध्ये बसलेले आहेत. त्यांना मी वाचवतोय. I think मी नाव नाही घेणार किंवा काही रिव्हील नाही करायचं आहे, पण हा फाईट सिक्वेन्स जेव्हा टेलिकास्ट होईल तेव्हा नक्कीच तुम्हाला ते सगळे छान क्षण बघता येतील.
सबस्क्राईब करा.
तर आता तो सीन, ज्या सीनला तुम्ही टकाटक चित्रपटानंतर बघाल, मी माझा हा दुसरा फाईट सिक्वेन्स असेल, पण हा सिरियलमधला असेल. आणि आता जयसिंगचा मेकअप होतोय. I think त्याचा टॅटू लपवत आहेत.
हो.
आणि इथे फुकट विकतच्या नाही, फुकटच्याच आहेत नाही, चकल्या खातोय. त्यांनीच आणलेल्या आहेत छान.
खूप आता वरून कसा वाचवतोय मला हे बघायचं.
तू दारू पिणार आहेस ते पण सांगा, कारण का टेलिकास्ट नंतरच हा अपलोड होणार आहे.
हो, चकना खायची प्रॅक्टिस, चकना खायची प्रॅक्टिस करतोय मी आधी.
आपली एक रोहितची.
बाईक्स रेडी करतायत फाईट सिक्वेन्ससाठी, एक ही आणि एक ही.
दो बुलेट, एक वो एक ये.
पर ये भी कर ले. ठीक है ना, तेरे को और सुकून लगेगा.
कुछ जा लग रहा है कि देख खुद के ऊपर से. नहीं, हम लोग VIP है, नीचे से ही उतरते हैं. ऐसे ही जेब भारी हो जाता है.
हा, लक्ष दे. तुम्ही तुमच्या पोझिशन वरती आहात, तुम्हाला माहिती आहे काय करायचंय. मेरे पास गमछा वमछा सब है. ये ले गमछा तेरे को. हे फक्त एवढ्यासाठी गमछा वापरतो. असिस्टंट.
हाँ सर.
हा, ये ना लवकर, चल ना, कर ना.
रिक्षा आली, रिक्षा आली.
पटापटा एनर्जी.
भाई आणि उत्साह.
होतो पण काय गुस्सा होता. दुर्गा दुर्गा, ये हुआ, फिर फटाफट फटाफट. ये गया इधर, ये आपका ठीक है, ये पुढे ये, ये पुढे ये. हाँ, तो घसीट के लेके जाएगा ना इसको. ये नीचे गिरा हुआ है, तेरे को घसीट घसीट के लेके गया. ये घसीट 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 के लेके गया, छोड़ दे इधर. ये आके इधर गिर गया, धड़ा. ये हो गया, ये उठा, नशे में ही है तू अभी भी. देख रहे देख रहे देख रहे, सेमी सर्कल बनाने वाले थे अपन दोस्त लोग. पीछे आगे जा. ये आया तो ऐसा किया, ये तेरा स्टाइल किया, जो भी है वो ऐसा किया, ऐसे गिर गया, इधर गिर गया. होश में आया ये, इसको समझ में आया, देखा, देख रहा है देख रहा है देख रहा है, इसने इसका स्टाइल किया, ये आया, इसकी तो तेरे को मारूंगा, इसको भाग के गया, पंच मारा. फिर क्या करेगा तू?
इकडे गेले, इकडे येणार होता ना तुम्ही?
हाँ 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 सॉरी, हाँ ये हो सकता है. म्हणजे इकडे पडलास तू, त्यांना गोणी उचललीस.
सावकाश, आरामात आरामात आरामात.
Sorry sorry, extremely sorry, extremely sorry.
तुला लागलं का? तुला नाही लागलं?
नाशिक
बाईक राहू देत.
ये सब ते होत राहतं.
प्रॅक्टिस सुरू आहे, समीर घेतोय ॲक्शन सिक्वेन्सची प्रॅक्टिस. पडलं बिडलं तर हसू नका.
ट्राय कर. हा इकडने येतोय suppose to be.
हां, आलो
And 1 2 3 action. ये अरे एक नंबर मेरा भाई,
इथे पाय दिला, ये
है ना?
ये करेक्ट है, ये हो सकता है, ठीक है.
हो, कसं वाटतंय? आता समीरने गाद्या आणायला पाठवलेलं आहे, कारण त्याच्या डोक्यात मला बॅकफ्लिप करावी असं त्याची इच्छा आहे.
हे खरं तर माझ्या डोक्यात नाहीये, हे स्वतः sanket korlekarने मला सुचवलेली आयडिया आहे की मी असं करू शकतो आणि तो करणार आहे.
नाही नाही, एवढं.
आता ते बघूया कसं होतं.
हा, पण जर का गादी मागवली नसती तर मी घंटा हिंमत केली असती.
घसीट के तू लेके आएगा. पकड, स्ट्रॉंगली पकड हा भाई.
हा मग हे बघ, हे बघ, मला आहे ना, नाही
आणि एक पाय खाली ठेव,
उडी मारला इकडून पकडावं लागेल.
नाही, मी सांगतो बघ. नाही नाही नाही, बरोबर आहे, तू बरोबर पकडलेलंस. हे असं पकड फक्त, असं इथे फक्त ना, हा हात असा टर्न होण्यासाठी एवढी ग्रीप ठेवा.
ओके, फक्त हे तुमचं हे टाईट ठेवा.
हे बघ, बघ, असा पण नको करू.
हे
हा करेक्ट, तो सांगतोय ना ते करेक्ट आहे का?
हा कळालं मला.
पकड, सेम ह्याच्यासारखाच उभा राहा, सेम ह्याच्यासारखाच उभा राहा.
पायाचा ग्रीप ठेवा फक्त.
हां पकड, सेम विशाल.
एक पाय खाली एक पाय वर.
हे कर, सेम हे बघ. हां,
आणि ये
shooting प्रोसेस सगळे रेडी आहेत.
इलो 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 शान.
हे कधी करतो fighting? Fighting
हिलो यहाँ पे गिरा है, चल के वहां से सब लोग पागल पागल हो गए.
ये भी आगे लेता हूँ.
इधर उधर भी डालो थोड़ा.
तू फक्त पडताना हे सांभाळ लाकूड.
हां, लाकूड सांभाळायचं आहे. ओके.
बस बस बस.
चल चल ती लपव, ती लपव.
चल ते कव्हर करा लगेच. ये नहीं दिखेगा.
ये क्या भाई, गिरने वाले इधर.
नाही, ते काढून टाक, काढून टाक, काढून टाक, काढून टाक.
हाँ.
ये छुपा देते ना.
ते मारण्याचं आणि माझी गाडी टाकण्याचं.
मी सांगतो तुला, मी इशारा करतो.
हां हां, ठीक आहे.
शिटी येईल.
मी आता तिथे असणार आहे, मला तिकडचं काहीच दिसत नाहीये. सो हे घे, हे घे, हे घे.
ऐक नाही डार्लिंग, तो गेट पाशी आला ना तू तिथेच बोल. तो एवढा पुढे आला तो तुम्हाला मुवमेंट. बघ बघ, चार्ज, आ जाओ वापिस पीछे.
Hold reaction.
हाँ, ये Exit. Okay, ये ऍक्शन.
fighting चालू आहे जत्रे बित्रेमध्ये fighting आहे.
विशाल कडक. विशाल पड कंप्लीट केलास. विशाल बघ भावाकडे, भावाला जवळ घे.
जयसिंगराव, जयसिंगराव,
विशाल संपतो.
जयसिंगराव, शुद्धीत या जयसिंगराव. कसा वाटला तुम्हाला ॲक्शन सीन? जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला वाटत असेल की मी अजून नवीन नवीन stunt ट्राय करावे किंवा नवीन काहीतरी शिकावं, तर ते काय शिकावं हेही कमेंटमध्ये मला सांगा. इव्हन काचेच्या ज्या बाटल्या होत्या त्यासुद्धा डोक्यात फोडायला हव्या होत्या का, किंवा बाईकवरून मी जम्प घेतली ती जम्प अजून मोठी हवी होती का, किंवा अजून काहीतरी वेगळं सुचवता आलं असतं का, तर हे सगळं आहे ना जे तुम्हाला वाटतंय ॲज अ रसिक प्रेक्षक ते प्लीज आम्हाला सांगा. आम्हाला नक्की आवडेल ऐकायला. आणि lek mazi durga मालिका पाहत राहा, BTS enjoy करत राहा, माझी लाईफस्टाईल एन्जॉय करत राहा. Lots of love to you. जाताना प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि जर तुम्हाला एक छान माझं कौतुक करावं असं वाटलं किंवा काही सजेशन द्यावं असं वाटलं किंवा माझ्यावर राग असेल कसला, तर तुम्ही व्यक्त करू शकता कमेंटमध्ये. प्लीज कमेंट करा. Love you all, bye.